विद्यार्थी मित्रांनो, थंबनेल मध्ये म्हटल्याप्रमाणे काही महत्वाचे एक्झाम्पल्स आता आपल्याला लर्न करायची आहेत. First question, two chargers and one mobile cost ₹2100. The cost of mobile is 1.5 times that of charger. What is cost of one mobile and one charger? The cost of mobile is 1.5 times that of charger. म्हणजे मोबाईलची किंमत चार्जरच्या किती टाइम्स आहे? 1.5, म्हणजेच दीड पट आहे, वन अँड हाफ टाइम्स आहे. मग याचा आधार घेऊन तुम्हाला सोपं इक्वेशन फॉर्म करायचं. मग इक्वेशन फॉर्म करताना लक्षात घ्या, ज्याची स्मॉलर व्हॅल्यू असते ते आपण गृहीत धरणार. मग गृहीत जर तुम्ही धरलं, let cost of one charger किती धरणार तुम्ही? Cost of one charger let, हे सविस्तर लिहित बसायचं नाहीये, तुम्हाला एक्झाम्पल समजावं म्हणून मी सविस्तर लिहितोय. परीक्षेमध्ये मनातल्या मनात गृहीत धरायचं, रफ वर्क मध्ये फास्ट करायचं. Let cost of one charger किती हे घ्यायचं? बी रुपीज एक्स. मग एका चार्जरची किंमत एक्स रुपीज झाली, टू चार्जरची किती होणार? कारण टोटल घेताना तुम्हाला दोन चार्जर सुरुवातीला घ्यायचे आहेत. So cost of two chargers is equal to किती होणार? Rupees 2x. त्यानंतर कॉस्ट ऑफ वन मोबाईल किती होईल? Cost of one mobile 1.5 times greater than this x, म्हणजेच किती? One point rupees 1.5x. पण लक्षात घ्या मित्रांनो, 1.5 लिहिलं तर कॅल्क्युलेशन मध्ये तुम्हाला अडचण येते, त्यामुळं वन अँड हाफ टाइम्स जेव्हा केव्हा येईल त्यावेळी काय करा, 3/2, हे लक्षात ठेवा, 3/2 into x rupees. मग ही किंमत कुणाची आली? ही किंमत एका मोबाईलची. आता काय म्हटलेलं आहे तुम्हाला? एक मोबाईल आणि दोन चार्जरची मिळून किती रुपये किंमत होते? 2100. मग मी काय लिहू शकतो? 2x plus 3/2x equal to 2100. आता ज्यांना हे कॅल्क्युलेट करता येतं त्यांचा आन्सर सहज निघतं, ज्यांना कॅल्क्युलेट करता येत नाही त्यांनी या एक्झाम्पलच्या माध्यमातून व्यवस्थित लक्षात घ्या. असे आल्यानंतर एक्झाम्पल कसे सॉल्व्ह करायचे? या 2x चं डिनॉमिनेटर 1 आहे आणि हा एक्स कुणाच्या मल्टिपल आहे? न्यूमरेटरच्या, 3x. म्हणजेच हे काय आहे? 2x plus 3x divided by 2 equal to 2100. Denominator same नसेल तर ऍडिशन कशी करायची ही तुम्हाला माहिती आहे. 2 इंटू 2 किती होतील हे? 4x plus 3 into 1 3x divided by 2 equal to 2100. आता हे 2 तिकडे जर आपण नेले तर हे 4x plus 3x किती एक्स होतील? 7x equal to 2100 ला मल्टिपल मध्ये 2 म्हणजेच 4200. यावरून एक्स ची व्हॅल्यू येईल एक्स इक्वल टू काय येणार? 4200 डिवायडेड बाय 7 म्हणजेच एक्स इक्वल टू 600.
आता एक्स म्हणजे व्हॅल्यू कुणाची आली आहे? Cost of one charger rupees X होते, म्हणजे 600 रुपये चार्जरचे. आणि एका मोबाईलची व्हॅल्यू किती येणार आहे? 3 by 2 x. 3 by 2 x काढून घ्यायचं, 3 बाय 2 इंटू एक्सच्या जागेवर व्हॅल्यू ठेवायची 600. कॅल्क्युलेशन करा, 2 1 jar 2, 2 3 jar 6, 300 into 3 900. म्हणजे ही आली कॉस्ट एका मोबाईलची आणि रुपीज 600 ही आली कॉस्ट एका चार्जरची. दोघांची सम जर घेतली, 900 प्लस 600 किती येतात? 1500. यामुळं ऑप्शन नंबर 3 हे करेक्ट आहे. Second question, Ramesh have rupees quarter to 30 lakh and Ganesh have four and quarter lakh rupees less than Ramesh. Find total amount that Ramesh and Ganesh have. मित्रांनो, मिनिंग लक्षात आला असेल तुमच्या. दोघांकडेही काही पैसे आहेत. या पैशांचं तुम्हाला जे स्वरूप दिलंय, तुम्हाला रमेशकडची अमाऊंट डायरेक्टली दिलेली आहे, पण गणेशकडची अमाऊंट डायरेक्ट न देता इनडायरेक्ट दिलेली आहे. ती किती आहे? क्वार्टर टू 30 लॅक, म्हणजेच किती? 30 लॅकला क्वार्टर रुपीज कमी, म्हणजे 29,75,000. 29,75,000 ही अमाऊंट कुणाकडची आहे? रमेशकडची. आणि गणेशकडची अमाऊंट कशी सांगितलेली आहे? Ganesh have four and quarter lakh rupees less, four and quarter lakh rupees less. मग यातून तुम्ही हे सबट्रॅक्ट करणार, परत त्या दोघांची ऍडिशन करणार, तर तुमचा वेळ वाया जाणार. त्यापेक्षा सरळ सरळ काय करायचं? रमेशचीच अमाऊंट जी आहे त्याची दुप्पट करून घ्यायची. वाटल्यास परत एकदा हीच अमाऊंट ऍड करा, 29,75,000. या दोघांची सम घ्या. ही सम घेतल्यानंतर ती किती येईल? सम येईल 0 0 0 0 5 then 9 then 5, 59,50,000. ही काय आलेली आहे? सम. कुणाची सम आली आहे? आपण रमेशकडची अमाऊंट पुन्हा रमेशकडच्या एवढीच करून घेतली आहे. कशासाठी केली आहे आता? कारण गणेशकडे रमेशकडच्या अमाऊंट पेक्षा किती रुपीज कमी आहेत, ते अमाऊंट यातून सबट्रॅक्ट करायची आहे. काय म्हटलं होतं गणेशच्या बाबतीत? Ganesh have four and quarter lakh rupees less. Four and quarter lakh म्हटल्यावर 4,25,000 हे यातून आपल्याला सबट्रॅक्ट करावे लागतील. आलेलं आन्सर म्हणजे आपलं करेक्ट आन्सर येऊन जाईल. दोघांकडे मिळून आपल्याला अमाऊंट काढायची किती आहे, किती असेल ती? 55 लॅक. सहज हे करता येतं तुम्हाला सबट्रॅक्शन, मला वाटत नाही समजावून द्यायची गरज आहे. 25,000, 55,25,000. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 हे आपलं करेक्ट असणार आहे.
चला, next question. How many 500 rupee notes at the most are there in 36,400? आता हा क्वेश्चन अवघड नाहीये, पण यातला एक शब्द ज्याच्याकडे तुमचं दुर्लक्ष होतं आणि उत्तर तुम्हाला फाइंड आउट करता येत नाही, त्या एका शब्दामुळं मी तुम्हाला हे एक्झाम्पल सॉल्व्ह करून देतोय. काय म्हटलंय प्रश्नामध्ये? How many 500 rupee notes. इथं 500च्या ऐवजी कोणत्याही नोट्स येऊ द्या, सोडवण्याची पद्धती सेम असेल. काय म्हटलंय? How many 500 rupee notes at the most. हा वर्ड यातला महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला जी अमाऊंट दिलेली आहे 36,400, लक्षात घ्या, 36,400 हा नंबर 500 न कम्प्लिटली डिव्हिजिबल नाही. म्हणजे एक्झॅक्टली इथं जर 5 असते तर 100% number of notes exact आले असते, एकही नोट किंवा एकही रुपया शिल्लक राहिला नसता. पण तुम्हाला आयत्या वेळेला तुमचं कन्फ्युजन काय होतं, हे तर डिव्हिजिबल नाही, मग काहीतरी ऑप्शन चुकलेत वाटतं किंवा प्रश्न चुकीचा आहे, असा गैरसमज तुम्ही करून घेता. पण प्रश्नाचा अर्थ ज्यांना समजलाय त्यांचा तो गैरसमज होत नाही. काय म्हटलेलं आहे प्रश्नामध्ये? How many 500 rupee notes at the most are there in 36,400. म्हणजे 36,400, 36,400 रुपीज मध्ये 500च्या जास्तीत जास्त किती नोटा असू शकतात? मग जास्तीत जास्त किती म्हटल्यावर काय करणार? हे डिव्हिजन करायचं. 0 0 म्हणजे 10 न डिवाइड केलं दोघांना आपण, पुन्हा एकदा 10 न डिवाइड केलं. आता 364 ला 5 न डिवाइड करा, असं डिव्हिजन येत असेल ठीक आहे, नसल तर तुमच्या नेहमीच्या पद्धतीनं 3 6 4 5 काय होईल? 5 7 are 35, what is remaining? 1 by taking 4 we get 14, 5 2 are 10. आता लक्षात घ्या, इथं रिमाइंडर जे 4 राहतं, या रिमाइंडरशी आपल्याला काही घेणं देणं नाही. आपल्याला नंबर ऑफ नोट्स किती असतील? 72. हा जो आलेला कोशंट आहे हे maximum number of 500 rupee notes तुमचं आलेलं आन्सर असेल. ठीक आहे, त्यामुळं कुठलं ऑप्शन आता करेक्ट येतं? ऑप्शन नंबर 4 हे करेक्ट आन्सर आहे. मला वाटतं हे तुम्हाला लक्षात आलं असेल. मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन लक्षात घ्या. 4800 into 30 upon 1000 equal to y into 50 upon 1000. Find y. तुम्हाला जे एक्सप्रेशन दिलेलं आहे त्याच्या एका साईडला वाय आहे. आता हे कॅल्क्युलेशन करण्यामध्ये वेळ वाचवायचा कसा ते लक्षात यावं, त्यामुळं हे एक्झाम्पल समजावून द्यायलोय. करायचं काय पहा, या दोघांमध्ये मल्टिप्लिकेशन आहे, इकडे दोघांमध्ये मल्टिप्लिकेशन आहे आणि दोघांचंही डिनॉमिनेटर सेम आहे.
मग अशी जर स्थिती असेल तर डायरेक्टली आपल्याला हे डिनॉमिनेटर काय करता येतं? कॅन्सल करता येतं. सेम स्थिती न्यूमरेटरच्या बाबतीत सुद्धा असू शकते. जर न्यूमरेटर मध्येही सेम नंबर असतील ते सुद्धा तुम्ही काय करू शकता? कॅन्सल करू शकता. म्हणजे हे जे दिलेलं एक्सप्रेशन होतं, खालची स्टेप मी न लिहिता आता इथंच याला आन्सर लिहिण्याची पहिली स्टेप करून टाकली आहे, तुमच्या ती कदाचित लक्षात आली असेल. आता काय करायचं? हे दोन नंबर्स याच्यामध्ये वाय नाहीये, वाय तिकडं आहे, ज्याची की आपल्याला व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. आता सद्यस्थितीत हे काय झालंय? 4800 into 30 equal to Y into 50. आता काय करायचं? या वाय आणि 50 मध्ये जे काही ऑपरेशन आहे, कोणतं ऑपरेशन आहे? मल्टिप्लिकेशन. त्याच्या ऑपोजिट ऑपरेशन त्या 50 ला इकडे आणून करायचंय. म्हणजेच काय करणार? 4800 into 30 divided by 50 is equal to Y. आता काही अवघड नाहीये, 0 0 कटला, 5 1 जार 5, 5 6 जार 30, 480 into 6. याचं आन्सर काढा. याचं जे आन्सर येईल तीच व्हॅल्यू कुणाची असेल? वाय ची. आता 48 6 आर तुम्हाला अवघड जाईल, पण मी लिहू शकतो 2880 is equal to Y. Multiplication करून पहा, हेच आन्सर निश्चित ते येणार आहे. Pari was born on Friday, 5th of June. When was Paresh born, who is younger to Pari by 81 days? आणि तुम्हाला चार ऑप्शन दिलेले आहेत. आता याचा मिनिंग लक्षात घ्या. काय म्हटलेलं आहे? परीचा जन्म केव्हा झाला? Pari born on Friday 5th of June, म्हणजे फिफ्थ ऑफ जूनला फ्रायडे. आपल्याला कुणाची डेट काढायची आहे? परेश, जो की परीपेक्षा किती दिवसानं लहान? यंगर, यंगर म्हणजे लक्षात येतं तुमच्या, लहान आहे. किती दिवसांनी? 81 डेज न. थोडक्यात काय, 5 जूनच्या आधी का नंतर हा प्रश्न सर्वांना पडतो. तर लक्षात घ्या, यंगर, यंगर म्हटल्यानंतर लहान, लहान्याचा जन्म पुढे होत असतो. मी जे बोलतोय ते नीट तुमच्या लक्षात यावं, कारण तुम्हाला इथे ऑप्शन दिले जातात फसवण्यासाठी. मागचाही तेवढाच कालावधी घेतला जातो, पुढचाही तेवढाच कालावधी घेतला जातो. तर तुम्हाला इथं कालावधी कोणता घ्यायचा आहे? निश्चितच पुढचा, म्हणजे 5 जून पासून तुम्हाला पुढे किती दिवस जायचं आहे? 81 डेज तुम्हाला पुढे जायचंय. मग याचा आन्सर कसं फाइंड आउट करायचं? लक्षात घ्या, 5th of जूनला कोणता डेट दिला आहे? फ्रायडे. फ्रायडे. आता काय करायचं पहा, लक्षात घ्या, आपल्याला कोणती डेट येईल हे त्यांनी विचारलेलं आहे. कोणता दिवस असेल? वार विचारलाय का डेट विचारली आहे? काय विचारलं लक्षात येतं तुम्हाला? फक्त इथं डेट, कारण दिलेले ऑप्शन तुम्ही पाहिलेत, नेमकी कोणती डेट असेल. म्हणजे आम्हाला या फ्रायडेशी घेणं देणं नाही, आम्हाला याच्या सोबत कोण पाहिजे? 5th of June. काय लिहावं लागेल मला? 5th of June ज्या दिवशी कोणता दिवस आहे? फ्रायडे. याच्यापुढे मग आता पुढे किती दिवस जायचंय? 81 डेज. 81 डेज जाताना काय करायचं पहा, जून महिन्यामधले राहिलेले दिवस काउंट करायचे. Total number of days in month of June किती असतात? 30. मग 30 मधले हे 5 गेलेत, 5 ऑलरेडी लेस करायचे, म्हणजे जून मधले किती डेज असतील? 25. आता number of days, total number of days आपल्याला जे पुढे जायचंय ते 81 आहे. मग 81 म्हटल्यानंतर निश्चितच अजून एक महिना तर निश्चित त्यात असेल. मग आपण जुलै ऍड करू. जुलै जर ऍड केला तर काय होणार आहे? जुलैच्या बाबतीत जुलैचे डेज किती असतात जुलैमध्ये? 31. आता ऑगस्ट जर मी आता ऍड केला तर पहा तिघांची सम जी की काय होईल, ऑगस्टमध्ये सुद्धा 31 डेज असतात, हे 81च्या पुढे जाईल. आपल्याला 81 डेज पुढे जायचंय फक्त. ठीक आहे. मग तिघांची जर आपण ऍडिशन केली तर काय होणार? 5 + 1 + 1 7, 3 + 3 + 2 किती होतील ते 87, जे की पुढे चालले. मग ऑगस्ट पूर्ण महिना यात येणार आहे का? निश्चित नाही. आपल्या लक्षात लगेच येऊन जातं. मग काय करायचं? मग अशा स्थितीमध्ये सुरुवातीला या दोघांची सम घ्यायची. किती होईल या दोघांची सम? 5 + 1 6, 3 + 2 5, म्हणजे 56 डेज. अजूनही किती दिवस शिल्लक आहेत? इथं काय करायचं, 81 डेज मधून 56 मायनस करायचे. 81 मायनस 56 किती होतील पहा, 11 मायनस 6 that is 5. परत इकडं आला किती होईल हे, किंवा 7, 7 मायनस 5 2, म्हणजे 25 डेज. आता पुढचा जो महिना असेल काय झालेला असेल लक्षात येतं, हा पूर्ण जुलै महिना झालाय. जुलै महिन्याचे 31 डेज आपण इथं काउंट केले आहेत. म्हणजे आता ऑगस्टच्या 1 तारखेपासून ते पुढे किती तारखेला परेशचा जन्म झाला असेल तर 25th of August, 25th of August. Direct 25th कशामुळे घेतलं? कारण 31 पर्यंत आपण ऑलरेडी आलेलो आहोत. मला वाटतं तुमच्या हे लक्षात आलं असेल, नसेल आलं तर कॉमेंट करून सांगा, परत तुम्हाला मी स्पष्टीकरण देईल. ठीक आहे. त्यानंतर Sonal has some coins of rupees 5, 10 and 15 coins of rupees 2. Number of coins of rupees 5 is double the number of 10 rupee coins. If total amount she has is rupees 430, find the number of coins of rupees 10. काय करायचं मित्रांनो, असं एक्झाम्पल आल्यानंतर महत्वाची एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे अमाऊंट. टोटल अमाऊंट किती आहे? रुपीज 430. यात टाइप्स ऑफ कॉइन्स, कोणकोणत्या रुपयाचे कॉइन आहेत? कॉइन्स जर आपण पाहिले, त्याच्यानंतर त्यांचा नंबर जर आपण विचारात घेतला, नंबर आणि त्यांच्यामुळे फॉर्म होणारी टोटल अमाऊंट जर लक्षात घेतली, आपण तीन जर असे कॉलम केले तर पटकन आपला आन्सर येतं. कॉइन्स किती रुपीज? रुपीज 5 चे कॉइन्स आहेत, रुपीज 10 चे आहेत आणि रुपीज 2 चे आहेत. या तिघांपैकी आपल्याला संख्या कुणाची दिली आहे? 2 रुपी कॉइनची संख्या दिलेली आहे 15. मग याचं टोटल अमाऊंट किती होईल? 15 2 जार 30. आणि या दोघांचं आपल्याला रिलेशन दिलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? जेवढे रुपीज 10 चे कॉइन आहेत त्याच्या 2 टाइम्स कॉइन कोणते आहेत? रुपीज 5 चे. मग लक्षात ठेवा, ज्याची अमाऊंट कमी आहे, ज्याची संख्या कमी आहे ती गृहीत धरायची. कुणाचे कमी आहेत? 10चे. मग 10चे समजा मी जर एक्स कॉइन गृहीत धरले तर 5चे किती होतील? रुपीज 5 चे त्याच्या दुप्पट म्हणजे 2x. मग आता यांच्यामुळं फॉर्म झालेली अमाऊंट जशी इथे 15 2 जार 30 झालं तसं इथं 10 इंटू एक्स किती रुपीज होतील? 10x. 5 into 2x ते पण किती होईल? 5 into 2 into x, 5 2 jar 10, 10x. आणि या तिघांची मिळून अमाऊंट किती रुपीज होणार आहे? 430 total amount. मग तुमचं इक्वेशन जे तयार होईल ते कसं होईल पहा, 10x plus 10x plus 30 equal to 430. मी नेमकं काय लिहिले कळालं असेल. हे 10x कुठून आले हे सहज लक्षात येण्यासारखे, अवघड काही नाही यात. 10 प्लस 10x किती होतात? 20x equal to 430 मधून हे 30 सबट्रॅक्ट करायचे, 430 minus 30, so 20x equal to 400, x equal to 400 divided by 20, x equal to 20. मग हा जो आपल्याला 20 नंबर आला, कशाचे किती कॉईन कुणाचेही विचारू द्या, तुम्हाला सहज काढता येतील. 10 रुपी कॉइन्स किती असतील? 20. आणि 5 रुपी कॉइन्स किती असतील? 20 2 जार 40. म्हणजे रुपीज 5 चे कॉइन 40, रुपीज 10 चे कॉइन 20, रुपीज 2 चे तर तुम्हाला त्यांनी दिलेलेच आहेत. मला वाटतं हे उदाहरणं व्यवस्थित तुम्ही अभ्यासले तर निश्चितच तुम्हाला वेगवेगळ्या उदाहरणांचा सराव तुमचा होऊ शकतो.